बेतकी खंडोळा पंचायतीच्या सरपंच आणि उपसरपंचांचे हाडिल्ला अविश्वास ठरावात संमत झाला बेतकी खंडोळा पंचायती नऊ पंच सदस्य असा जातुतले चार चार पंच आज अनुपस्थित आशिल्ले आणि अविश्वास ठराव हाडपी पाचू पंच उपस्थित आशिल्ले सध्या सरपंच पद रिक्त असा उपसरपंच पद रिक्त असा गोविंद गावडे हांची मंत्री गोविंद गावडे कला आणि संस्कृती मंत्री गोविंद गावडे हांची सरकारातल्या उचलबांगडी झाल्याबरोबर दुसऱ्याच दिसा ह्या पंचायतीच्या उपसरपंच आणि सरपंचात अविश्वास ठराव आिल् आता फुडल्या सात दिसांभत बेतकी खांडोळा पंचायतीत नवीन सरपंच मेट्लो आणि ह्या सरपंच निवडीन सध्या माजी सरपंच जे आशिले दिलीप नाईक हांचे नाव अग्रेसर असा बाकीच्या सरपंच पंचांनी त्यांना तेको दिल्लो असा फुडली निवड जातली ती सात भीतर जातली तुर्ताक सध्या बेतकी खंडोळा सरपंच आणि उपसरपंच पद रिक्त असा आणि ह्या पंचायतीन मंत्री गोविंद गावडे ह्यांना सरकारातल्या हकलपट्टी केल्या उपरांत सगळ्यात पहिलो मान बेतकी खंडोळा पंचायतीक फाव झाला जाणी अविश्वास ठराव हाडला पंच आणि सरपंचची उपसरपंच आनी सरपंचची गोवा न्यूज वना खातीर बेतकी खंडोळाच्यान शेखर नयक नमस्कार सगळ्यात तुमच्या आम्ही आजीक झाला आमचे आज हे बॉडी आज नऊ जणांची बॉडी ती बॉडी आधी लोकल बॉडी लोकल लोकांचे काम करून पर्यटिकाची बारीक बॉडी करता आम्ही हे नऊच पंच ह्याच्याकडे राहून बरे उदरगत करतले आणि जे आमकां उदरगत जाय ती आता सेंट्रलाक बी जे पी सर गरमेंट कडेन आमी आम्ही आमचं जी नवीन इमारत आसा ते पुरेपूर आमी बांदकाम जाता तितके बेगीन काम पूर्ण करतले आणि आमची जी बारीक बारीक काम हडतले डेवलोपमेंटाची ती सगळी पुरेपूर बेगीतल्या बेगीन आम्ही जे वयर हायर ऑथॉरिटीचे कोण तेंचे त्यांच्याकडे वरून ते आम्ही बेगीतल्या बनवून पूर्ण करतले थँक्यू सरपंच निवडपासून आतां आमकां एक सात दिसांची मुद्दत आसा तर सात दिसा भितर आमची जी काय जी गोर्मेंटची प्रोसिजर आसा पळय ती जाऊन आमकां सात दिसांची नोटीस येतली आणि त्याप्रमाणे आमचे जे नवू मेंबर हा पण ते मेंबर बसतले आनी आमकां जो काम करतो पण पण सेंट्रलचे जो काम ते ताकद तेका आमी वेळ धाडटले आणि मोस्टली आमची टी जे पी सरकार वेळ असता प्रमोद सावंत आमचा नेतृत्व आसा डॉक्टर प्रमोद सावंत हे खरेंच डेव्हलपमेंटाचे सगळे त्याच्या हातीन आसा पी डब्ल्यू डी बरी बरी हाती सगळी त्याच्यात कडे असा आणि आमच्या वाटेन वयता आमची खांडोळा पंचायती पहिली असा ते डावट ना ते आमचे सगळे डॅव्हलपमेंट करतले आणि त्याच्या मार्फत बी जे जो कार्यकर्ता आहा पळय तेका आम्ही फुडें काढून ती खुर्ची त्याच्या हातीन दिवन ते सगळे काम कडेन आमी एक नव्वद जण पंच बद्दल राहून ते काम करतात तो दिलीप नायक माझी अध्यक्ष नाव म्हटले नाव कितें म्हटले माझे दिलीप नायक मंडळचे माजी अध्यक्ष ते बी जे पीचे आता तुमच्याबरोबर पाच जण मेंबर आहेत आणि ती मशी नावं हो सांग श्रद्धा फट्टे निकिता फट्टे दिलीप नाईक उदय नाईक आणि मनोज गाव